बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका रेखा राव लिखित कादंबरी झेप, प्रकरण तिसरे. चर्नी रोडच्या अंतर्भागात एका जुन्या इमारतीत तिसऱ्या मजल्यावर पारूच्या काकांची खोली होती. अच्चनचे ते सख्खे मोठे भाऊ. लहानपणी घरात काही भांडणतंटा झाल्याने घर सोडून बाहेर पडले. ते मुंबईत येऊन कायमचे चिकटले. त्यांनी कुटुंबियांशी संपर्कच तोडला. अच्चनच्या अम्मानं मृत्यूशय्येवर सारखा त्यांचा ध्यास घेतलाय ही बातमी जेव्हा अण्णांच्या कानावर आली तेव्हा ते प्रथम गावी आले. त्यांना पाहून सर्वांना आनंद झाला. 90 वर्षाच्या म्हातारने सुखाने प्राण सोडला. कार्य उरकून अण्णा लगेच निघाले. अच्चनने खूप आग्रह केला, पण कामाचं निमित्त पुढे करून त्यांनी निरोप घेतला. अण्णाने आल्यावेळी अच्चनला समजलं की ते अविवाहित आहेत, कुठेतरी गिरणीत काम करतात. अच्चनने त्यांना परत येण्याविषयी खूप आग्रह केला, पण ते परत कधीच आले नाहीत. वर्षा दीड वर्षापूर्वी ते अचानक आजारी पडले. त्यावेळी अच्चनला त्यांचं पत्र आलं की अच्चन तात्काळ मुंबईला रवाना झाले. 2 दिवसात किडनीचं काही गंभीर दुखणं होऊन ते निधन पावले. अण्णाच्या खात्यात फारसे पैसे नव्हतेच, तेच त्यांच्या क्रियाकर्मासाठी उपयोगी पडले. त्यांची तिसऱ्या मजल्यावरची खोली मुंबईसारख्या शहरात मोठी गुंतवणूक होती. अच्चनने शहाणपणाने स्वतःच्या ताब्यात घेतली. बिल्डिंगमधल्या अनेकांनी लाखो रुपयांचे आमिष दाखवून खोली हडप करण्याचा प्रयत्न केला. अच्चन जरासुद्धा डळमळले नाहीत व आपल्या निर्णयावर अटळ राहिले. खोलीवरचा हक्क सिद्ध करण्यासाठी 4-5 महिने तिथेच राहिले, मगच गावी परतले. पारूनं मुंबईविषयी खूप ऐकलं होतं, वाचलं होतं, पण प्रत्यक्ष मुंबईला येण्याचा योग आज आला होता. लोकलची धावपळ, गर्दीचे लोंढे, जिन्यांची चढउतार, वाहनांचा सुळसुळाट, धक्काबुक्की, पारूचा जीव नुसता गुदमरत होता.
गर्दीतून वाट काढत स्वतःचं सामान सांभाळत पारू आणि अच्छन कसेबसे अण्णाच्या खोलीवर येऊन पोचले. बंद खोली उघडताच एक प्रकारचा कुबट उग्र दर्प भपकन नाकातोंडात शिरला. पारूनं आत येऊन प्रथम रस्त्याच्या कडेला असलेली एकुलती एक खिडकी उघडली. सकाळच्या झगझगीत पांढऱ्या शुभ्र प्रकाशाचा झोत आत आला. सबंध खोली उजळून निघाली. खोलीभर नजर फिरवून पारू म्हणाली, अच्छा, केवढीशी होई खोली? तुम्ही म्हणता यातच रांधायचं, झोपायचं, बसायचं आणि आंघोळ करायची. बापरे, आपल्या गावची मोरीसुद्धा याहून तिप्पट मोठी आहे. पारू कुट्टी, अगं ही मुंबई आहे. या महानगरीत एवढ्या खोलीत 10-10 माणसं एकमेकांना चिकटून राहतात. तू स्वतःला भाग्यवान समज, इथं तू एकटीच राहणार आहेस. बघ, अजून विचार कर. इथल्या धक्काबुक्कीत दमट हवेत राहणं कठीण आहे. नोकरीचं वेड सोड आणि परत चल माझ्याबरोबर. नाही अच्छा, एकदा उचललेलं पाऊल मागं नाही घ्यायचं. सवयीनं हळूहळू सारं जमेल. तुम्ही मुळीच काळजी करू नका. कोपऱ्यातील धुळीनं भरला झाडू झटकीत पारू म्हणाली. प्रवासाचा शीन बाजूला ठेवून पारूनं पदर बांधून वरती खोचला. झाडू घेऊन ती झाडायला लागली. अच्छा तिला थांबवत म्हणाले, आधी तोंड वगैरे धुवून चहा घेऊन येऊ, मग सावकाश खोली स्वच्छ करू. काय घाई आहे? नाही अच्छा, या कोंदट घाणेरड्या खोलीत क्षणभरही उभं राहत नाही. तुम्ही तयार व्हा, मी आवरतेच. अच्छन तयार होईपर्यंत पारूनं खोली झाडून स्वच्छ केली. काकांची काही जुनी भांडी, बादली, स्टोव्ह, एक छोटासा पलंग, टेबल, खुर्ची अशा थोड्याफार वस्तू होत्या. पारूनं भांडी घासून पाणी भरलं. तोंड धुवून ती अच्छनबरोबर कोपऱ्यावरच्या उडप्याच्या हॉटेलात आली. हॉटेल माणसांनी खच्चून भरलेलं. बसायला जागा नव्हती. अनेक माणसं खुर्ची मागे ताटकळत उभी होती. ते पाहून पारू म्हणाली, अच्छा, मुंबईत मरायला सुद्धा रांगेत उभं राहावं लागतं का? तशीच वेळ आली खरी. साऱ्या भारतवासियांनी एका शहरावर उडी घेतली तर काय होणार त्या शहराचं? सगळ्यांना मुंबईचं आकर्षण. जो तो उठून कशाच्या तरी शोधार्थ मुंबईला येतो, मग तो कितपत यशस्वी होतो की अधोगतीला जातो हे परमेश्वरच जाणे. गंभीरपणे अच्छन म्हणाले, प्रत्येकाचं यश आणि अपयश हे त्याच्या कर्तृत्वावर, स्वतःच्या अटळ विश्वासावर अवलंबून असतं. अच्छा, मग ती मुंबई असो की त्रिचूर, फरक इतकाच की मुंबई शहर कला, विज्ञान, संस्कृती, उद्योगधंदे यात खूप प्रगत झाली आहे. साऱ्या भविष्याची गुंतवणूक एकाच ठिकाणी जास्त झाली आहे. त्यामुळे प्रत्येकजण अव्वल भविष्यासाठी मुंबईकडे धाव घेतोय. मुंबई न पाहता मुंबईवर एवढं मोठं भाषण कुठं शिकलीस हे सारं? कौतुकानं पाहत अच्छन म्हणाले. पारूच्या विश्वासावर अच्छनची ही दुसरी शाबासकी होती. पारूनं लांबूनच 2 जागा रिकाम्या झाल्याचं पाहिलं. ती लगबगीने पुढे होत म्हणाली, अच्छा चला तिकडे, जागा रिकामी झाली आहे. इडली सांबार, वडा व कॉफी घेतली. थकलेल्या प्रवासानं आंबलेल्या शरीरात थोडी शक्ती आली. मन ताजं तवानं झालं. बिलं देऊन दोघं घरी आले. थोडा वेळ विश्रांती घेऊन खोलीत काय हवं नको ते पाहिलं. संध्याकाळच्या सुमारास दोघं खरेदीला बाहेर पडली. दुकाने, रस्ते माणसांनी वाहनांनी गजबजून गेले होते. दाटी वाटीतून वाट काढताना पारूची धांदल उडत होती. 2-3 दिवस खोली लावण्यात कसे गेले समजलंच नाही. चौथ्या दिवशी लेखी चाचणी होती. पारूनं पूर्ण तयारी केली होती, तरी छातीतील सौम्य धडधड तिला सतत जाणवत होती. धक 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 धक. पत्ता विचारत अच्छननी पारूला परीक्षेच्या जागी आणून सोडलं. ते म्हणाले, 2 तासांनी मी तुला घ्यायला येतो, इथंच थांब. अच्छा, यायची जरूर नाही, जसे आले तसेच मी परत येईन. नको कुठली, आज मी आलोय, मग पुढे तुला एकटीलाच प्रवास करायचा आहे. ते खरं. नीट व्यवस्थित लिही, तुला भरघोस यश लाभो. आशीर्वाद देऊन अच्छन वळले. ऑफिस समोरच्या व्हरांड्यात उमेदवारांच्या झुंडी उभ्या होत्या. क्लार्क कम टायपिस्टच्या 2 पोस्टसाठी 100हून अधिक उमेदवार आलेले दिसत होते. रंगी बेरंगी स्मार्ट वेशातील तरुण मंडळी फाडफाड इंग्रजी भाषेत एकमेकांशी चर्चा करीत होते. पारू दूर उभी राहून सारं पाहत होती. ती त्या जमावात अगदी एकटी अनोळखी होती. पारूचे पेपर्स उत्तमच गेले. ओरल इंटरव्ह्यूची दाट आशा वाटत होती. पण पारूनं पुढचा निर्णय देवावर टाकला, कारण वशिल्याचा तट्टू आला तर तिची मात्र शाश्वती नव्हती. लेखी चाचणीचा निकाल येईपर्यंत अच्छन्ना राहणं कठीण होतं. शेतीची बरीच कामं खोळंबलेली, त्यातून थंकमणी दिवसात त्यांना लवकर जाणं प्राप्त होतं. अच्छनची परिस्थिती जाणून पारू म्हणाली, अच्छा तुम्ही निघा, माझी काळजी करू नका.
पारुकुट्टी, वरचेवर पत्र लिहित राहा, काळजी घे, गहिवरून अच्छन म्हणाले. निघता निघता खर्चासाठी 100च्या 5 नोटा हातात कोंबल्या. पारू अच्छन्ना चर्नी रोड स्टेशनवर सोडून आली. खोली आता एकदम उदास रिकामी वाटत होती. इतका वेळ मोठ्या संयमाने थुपून धरला अश्रूंचा बांध एकदम फुटला. पुरासारखे अश्रू डोळ्यांतून घळघळ वाहू लागले. घशाशी हुंदके दाटून येऊ लागले. पण पाठीवर मायेचा हात फिरवणारं कुणी कुणी जवळ नव्हतं. अच्छांनी म्हटल्याप्रमाणे आता एकटीनंच वाटचाल करायची होती मंजिल गाठण्यासाठी. प्रतीक्षा करणं हे मोठं रटाळ काम, मग ती माणसाची असो की पत्राची. पारूला इंटरव्ह्यूच्या कॉलची प्रतीक्षा करण्याखेरीज दुसरा मार्ग नव्हता. कंपनीतही कोणी ओळखीचं नव्हतं. तरीसुद्धा धैर्य करून एक दिवस ती चौकशीला आली. दरवाजावर शिपाई बसला होता. त्यानं हटकलं, कौन चाहिए, क्या काम है? पारूनं सांगितलं तसा साहेबाचा आवानं तो ओरडला, इंटरव्यू को बुलावा आएगा तो घर पे लेटर आएगा. इधर तुम बार बार आके क्यों तकलीफ देता है? बोला ना अंदर नहीं जाने का, साहब ने मना किया है. लेटर कब तक आएगा? भीत भीत पारूनं विचारलं. टेस्ट में अच्छा किया हो तो एक हफ्ते में आ जाएगा. अब इधर से हट जाओ, गर्दी नहीं करने का. हात उगारल्यासारखा करीत तो शिपाई खेकसलाच. शिपायाच्या त्या उद्धट बोलण्यानं पारूचं रक्त सळसळलं. बोलून तरी काय उपयोग? सर्व उमेदवार पुन्हा पुन्हा खेटे घालून त्रास देत असतील. तिनं मनाची समजूत घातली. नोकरीच्या मार्गातील मुंबईची ही पहिली ठेच होती. आता टप्प्याटप्प्यावर ठेचकाळावं लागणार, रक्तबंबाळ व्हावं लागणार याची जाणीव पारूला तीव्रतेनं झाली. तिनं मन कठोर केलं. बिल्डिंगमध्ये अनेक बिराडं होती. जो तो आपल्या दाराड बरं. कोणी कधी चौकशी करीत नव्हतं की साधं स्मितही देत नव्हतं. प्रत्येकाची कुठे ना कुठे जाण्याची घाई. मुद्दाम कोणाचं तरी दार ठोठावून ओळख करून घेणं पारूला प्रशस्त वाटत नव्हतं. टीचभर खोली, एकटीचं काम कितीच असणार? वाचून वाचून तरी किती वाचणार? पारूला कंटाळा यायचा. घरची आठवण येऊन डोळे भरून यायचे. मग ती खिडकीत उभी राहून बाहेर पाहत राहायची. तासन तास. हा तिचा आवडता छंदच बनला होता.
खिडकीतून तिला धावत्या जगाचं दर्शन व्हायचं. तुकड्या तुकड्यानं मनाला तेवढाच विरंगुळा मिळायचा. पारूची बिल्डिंग जरा आतल्या बाजूला गल्लीत होती, त्यामुळे वाहनांची विशेष रहदारी नव्हती. आजूबाजूला जुन्या पुराण्या भव्य इमारती डागडुजी करून कशाबशा तग धरून उभ्या होत्या. खिडकीच्या समोर रस्ता ओलांडून म्युनिसिपाल्टीची छोटीशी बाग आणि त्या पलीकडे मोठा हमरस्ता, नेहमी वेगवेगळ्या वाहनांनी आणि माणसांनी खच्चून भरलेला, आवाजांनी दुमदुमलेला. सिमेंटच्या त्या वृक्ष कोरड्या जंगलात ती छोटीशी बाग म्हणजे एक ओयासिस होतं. रंगी बेरंगी फुलं नसली तरी अशोकाची, गुलमोहराची, बोगनविलाची, जांभळाची हिरवीगार झाडं डोलताना दिसायची. मध्यभागी पाणी पिण्याचा नळ, पलीकडे मुलांसाठी झोपाळे, छोटीशी घसरगुंडी, त्यावर बसण्यासाठी मुलात नेहमी चुरस सुरू असलेली दिसायची. सिमेंटच्या बाकावर म्हातारी माणसं, छोटी छोटी मुलं, त्यांच्या आया गप्पा मारत असायच्या. संध्याकाळी तर ही गर्दी व्हायची. सारी बाग मुलांच्या गोंगाटानं निनादून जायची. मावळतीची चाहूल लागली की दिवे पेटायला लागायचे. मग हळूहळू गर्दी पांगायची. एखाद दुसरं सुंदर जोडपं एकमेकांना खेटून बसलेलं दिसायचं. रोज खेळायला येणाऱ्या त्या मुलांमध्ये 6-7 वर्षाच्या एक छोट्या मुलीनं पारूचं लक्ष वेधून घेतलं. भुऱ्या केसांची, गोबऱ्या गालांची, बोलक्या टपोऱ्या डोळ्यांची ती मुलगी मोठी गोड दिसायची. पण बिचारीला चालता येत नव्हतं. कधी रिक्षातून तर कधी गाडीतून कोणीतरी उचलून आणायचं. त्या गोंडस मुलीला कशानं अपंगत्व आलं होतं पारूला माहीत नव्हतं. पण त्या मुलीबद्दल खूप जिव्हाळा वाटायचा. ती मुलगी सकाळ संध्याकाळ न चुकता बागेत यायची. कोणीतरी झोपाळ्यावर बसून झोके द्यायचा, उचलून बागेत फिरवायचा. संध्याकाळी ती मुलगी खेळणाऱ्या पळणाऱ्या मुलांकडे भिरभिरत्या नजरेनं पाहत राहायची. अनेक वेळा ती मुलगी खेळायला जायचं म्हणून हट्ट करायची, रडायची, आईवर हात उगारायची. तेव्हा पारूचं अंतःकरण भरून यायचं. रोजच्याप्रमाणे दूध आणण्यासाठी पारू जिना उतरून खाली जात होती. इतक्यात धडाधडा जिना चढत कोणीतरी वर येत होतं. न पाहता सरळ तिच्या अंगावरच आदळला. तिने चमकून पाहिलं. शेजारचा मुलगा हितेश क्रिकेट खेळून धावत वर येत होता. हातातून पकडलेली त्याची बॅटबॉल उचलून देत पारूनं म्हटलं, संभाल की जाना जी आंटी, म्हणून त्यानं वर धूम ठोकली. त्याच्या खट्ट्याळ चेहऱ्याकडे पाहून तिला आठवण झाली. अम्माची तारीख जवळ आली या.
ती बाळंत झाली असेल का? अच्चनचं खूप दिवसात पत्र नाही. काय झालं असेल? आज सकाळीच ती खिडकीत उभी राहिली. दुरून पोस्टमन येताना दिसला. तिच्या मनाच्या आशेचं पाखरू झेपावलं. तो बिल्डिंगमध्ये शिरताना पाहिला आणि धावत जाऊन तिनं दार उघडलं. पोस्टमननं पत्र आत टाकलं. पत्र अच्चनचं होतं. तुझी अम्मा सुखरूप बाळंत होऊन मुलगा झाला. अम्मा व बाळ ठीक आहेत. घाईत आहे, नंतर सविस्तर लिहीन. तुझ्या नोकरीचं नक्की झालं असेल अशी अपेक्षा. काळजी घे. तुझे अच्छा. अखेर भाऊ झाला म्हणून तिला आनंद झाला, पण पत्र ऑफिसचं नव्हे म्हणून घोर निराशाही झाली. पत्र हातात घेऊन मख्खपणे बसून राहिली. जरा वेळ गेला. कोणाच्या तरी चाहूल लागली म्हणून तिनं पाहिलं. समोरचा खोडकर हितेश उघड्या दाराच्या फटीतून आत डोकावत होता. चोर पकडावा तसं ती म्हणाली, कौन हितेश? अंदर आओ. आंटी, आप कैसी जानती हो मेरा नाम? सुबह शाम सारे मोहल्ले के बच्चे हितू हितेश करके बुलाते हैं ना, मैं रोज देखती हूँ. मैं क्रिकेट का कैप्टन हूँ ना, इसलिए खेलने को बुलाते हैं सुबह स्कूल के लिए. मगर आंटी, आपका नाम क्या है? पार्वती. मम्मी बोलती थी आप अकेली रहती है, डर नहीं लगता? निष्पापपणे तो विचारत होता. त्याला हाताला धरून बसवत ती म्हणाली, डर किसका? इस बिल्डिंग में तो कितने लोग हैं, पड़ोस में तुम हो, शर्मा है. मुझे तो चोरों का, भूतों का बहुत डर लगता है. मैं घर में कभी अकेला नहीं बैठता. अच्छा, कौन कौन है तुम्हारे घर में? मेरे डैडी, मम्मी, दीदी और नानी. दीदी का नाम क्या है? हिना. डब्यातली दोन बिस्किटं काढून पारूनं त्याच्या हातात दिली. नो आंटी, नहीं चाहिए, मम्मी गुस्सा करेगी. तो उठू लागला. बैठो, मम्मी को नहीं बोलना, तुम चुपचाप खाओ. त्यानं बिस्किटचा बोकाना तोंडात भरला. सॉरी, नेहमी घाईत, पारूनं म्हटलं. धीरे खाओ, गले में अटक जाएगा. पानी चाहिए? चलेगा. पाणी देताच गटागटा पिऊन त्यानं बाहीला तोंड पुसलं. हितेश, तुम कौन से स्कूल में पढ़ते हो और तुम्हारी दीदी?
मैं और दीदी MK Shah Gujarati school में पढ़ते हैं. दीदी 7वीं कक्षा में है और मैं तीसरी में. आज स्कूल नहीं? नहीं, छुट्टी है, इसलिए बोर हो गया. मम्मी खेलने के लिए बाहर जाने नहीं देती, बोलती है पढ़ो पढ़ो, होमवर्क करो. कितना बोरिंग. मोठ्यासारखा आव्हान तो म्हणाला, बच्चों ने रोज पढ़ना चाहिए, तभी क्लास में पहला नंबर आएगा. और खेलना नहीं? स्कूल में पढ़ाई, सुबह को पढ़ाई, शाम को पढ़ाई, छी, कंटाला आता है. आंटी, आप मेरे साथ क्रिकेट खेलोगी? कहाँ? यहाँ. हाँ चलो. इतक्यात हितू, हितू, तू क्या छे? चल घरमा. त्याच्या आईचा चिरका आवाज कानावर पडला. तशी त्यानं धूम ठोकली. हितेशच्या सान्निध्यात वेळ कसा गेला समजलंच नाही. तिनं कुकर चढवला. अच्छनला पत्र लिहायला बसली. प्रिय अच्छा, सा न, तुमचं पत्र आजच मिळालं. मला भाऊ झाला म्हणून खूप आनंद झाला. तुम्ही दोघंही घराला वंशदीप लाभला म्हणून अधिक आनंदात असाल. हार्दिक अभिनंदन. अम्माच्या तब्येतीची काळजी घ्या. छोटं बाळ कसं आहे? कुणासारखा दिसतो? नाव काय ठेवणार? मला त्याच्या बारशाला येणं जमणार नाही. नंदिनी, पद्मिनी, विलासिनी, अमिनी आनंदात असतील. नंदिनी नियमित शाळेत जाते ना? तिला अभ्यास करायला सांगा. आणि बाकी तिघी काय म्हणतात? मला अजून इंटरव्ह्यूचा कॉल आला नाही. येईल अशी आशा वाटते. इतर 2-4 ठिकाणी अर्ज टाकलेत, पण अजून उत्तर नाही. माझी काळजी नसावी, मी ठीक आहे. पत्र लिहा. तुमची पारू. पत्ता लिहून पत्र बंद केलं. कुकर पडताच दहीभात लोणच्याशी खाल्ला. घास घशाखाली उतरतच नव्हता. अम्माच्या माशाच्या कालवणाची आठवण झाली. गरम गरम उकडा भात आणि माशाची आमटी खायला काय मजा यायची. तिच्या तोंडाला पाणी सुटलं. डोळ्यांतून एक अश्रू टपकन खाली ओघळला.
संयमानं तिनं रडू आवरलं. जेवण उरकलं. तिला अचानक कादंबरीची आठवण झाली. काल फुटपाथवर 3 रुपयांना तिनं एक इंग्रजी कादंबरी घेतली होती. एका गरीब मुलीची मोठी हृदयस्पर्शी कहाणी होती ती. मोठी नटी बनण्याचं तिचं स्वप्न, तिची जिद्द, तिचा लढा, आयुष्याशी दिलेला संघर्ष मोठ्या प्रभावीपणे रंगविला होता. वाचता वाचता तिला त्या मुलीच्या जागी स्वतःचीच प्रतिमा दिसू लागली. ती त्यात तल्लीन होऊन गेली. इतक्यात दारावर टक टक झालं. तिनं उठून दार उघडलं. दारात 10-11 वर्षांची मुलगी उभी होती. दार उघडताच ती म्हणाली, आंटी मैं हिना, अंदर आऊ? आओ. मुझे हितू ने बोला आप बहुत होशियार है, ये सब मुझे सिखाएगी? पारूनं मनात म्हटलं, ये बात है, तरीच हरभऱ्याच्या झाडावर चढविते. तसं काही चेहऱ्यावर न दाखवता ती म्हणाली, मला गुजराती नाही येत, इंग्रजीत सांगू? नहीं, हिंदी में बताइए, कोशिश करूंगी. पारूचं हिंदी जेमतेमच होतं. तिनं मनाशी ठरवलं, आता हिंदी पक्कं केलं पाहिजे, शिवाय इथली प्रादेशिक मराठी भाषाही शिकली पाहिजे. संध्याकाळ झाली. पारू खिडकीजवळ उभी राहिली. सकाळी ताजी तवाणी बनून ऑफिसला धावणारी मंडळी आता थकून भागून घराकडे परतत होती. शाळेची मुलं पाठीला दप्तराचं ओझं अडकवून स्कूल बसमधून उतरत होती. हमरस्त्यावरील वाहनांचा गोंगाट जास्तच गडद झाला होता. नेहमीप्रमाणे ती छोटीशी बाग माणसाने भरून गेली होती. मुले हुंदडत होती, पळत होती. मात्र पारूचा आवडता चेहरा, ती टपोरा डोळ्यांची गोंडस मुलगी दृष्टीस पडत नव्हती. कुठं गेली असेल? काय येत नसेल? बरं वाटत नसेल का? असे विविध प्रश्न पारूच्या मनात येत होते. अंतकरण दाटून येत होतं, मन धाकधुकत होतं. पारूनं संध्याकाळची कामं आवरली. घरात भाजी मुळीच नव्हती. अच्छनला लिहिलेलं पत्र पोस्टात टाकायचं होतं. गेले 2 दिवस टेबलावरच पडून होतं. पिशवी घेऊन पर्स उचलून दार ओढून ती जिना उतरायला लागली, तर खालून करुण डोळ्यांची शेलाट्या बांध्याची मुलगी वर चढत होती. हातात भला मोठा पिठाचा डबा असल्याने जिना चढताना तिला धाप लागत होती. पारूला पाहून ती पायरीवर थबकली. तिनं दीर्घ श्वास घेतला. तिच्या करुण डोळ्यात आणि फिक्या ओठावर ओळखीचं हसू उमटलं.
काहीतरी बोलण्यासाठी तिचे शुष्क ओठ थरथरले, विलक झाले. इतक्यात तिची दृष्टी वर गेली. वरून कोणीतरी खाली येत होतं. पारूची पाठ होती. त्या व्यक्तीला पाहता त्या तरुणीचे ओठ गपकन मिटले. ती एकदम गर्भगळीत झाली. कपाळावरून धर्मबिंदू ठपकू लागले. तिचं सर्वांग घामानं डबडबलं. बाजूला होऊन मान खाली घालून ती तरुणी तिरासारखी वर धावली. मागची व्यक्ती गुरगुरत पारूला ओलांडून पुढे उतरून गेली. तो उंची कपड्यातला एक तरुण होता. त्या तरुणीचा दीर की नवरा पारूला समजेना. तिच्या मनाला चुटपुट लागून राहिली. पारूनं खिडकीतून बऱ्याच वेळा त्या तरुणीला पाहिलं होतं. काही ना काही आणताना, कधी भाजीच्या जड जड पिशव्या घेऊन येताना, तर कधी भरलेल्या रॉकेलचा कॅन. रखरख त्या दुपारच्या उन्हात दुधाच्या किंवा रेशनच्या लाईनीत उभी असताना दिसायची. परंतु कधी त्या तरुणाबरोबर नटून थटून कुठे फिरायला गेल्याचं स्मरत नव्हतं. कोण असावी बरं ही तरुणी? आपल्याच वयाची वाटते. करुण डोळ्यांची, उदास चेहऱ्याची. काय सांगायचं होतं तिला? अनेक प्रश्न पारूसमोर फेर धरून नाचू लागले. तीही आपल्याच बिल्डिंगमध्ये राहते या पलीकडं पारूला काही समजत नव्हतं. हिनाला विचारावं, तिला माहीत असेल. तिची ओळख करून घ्यायला हवी, तिनं मनात ठरवलं. ती पुढे चालू लागली. पत्र पेटीत टाकलं. थोडंसं वळून पुढे गेल्यावर एक मोफत सार्वजनिक वाचनालय होतं. तिथं ती आली. अनेक वर्तमानपत्र चाळली. अपॉइंटमेंट्स कॉलम डोळ्यांखालून घातले. पण पारूच्या शिक्षणाला साजेशी एकही नोकरी दिसली नाही. जड मनानं ती बाहेर पडली. वाटेत भाजी घेऊन परतली. दार उघडलं तर दारात ब्राऊन कलरचा उभा लांबट कव्हर पडला होता. तिनं उचलून फोडलं. व्हिटेक्स कंपनीनं ओरल इंटरव्ह्यूसाठी बोलावलं होतं. इंटरव्ह्यू दुसऱ्याच दिवशी होता. पारूचं मन आनंदानं नाचू लागलं. अर्धी लढाई जिंकली होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.